दत्तराव माधवराव मगर, राहणार पळसोना, तालुका जिल्हा हिंगोली. मी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून शेततळे मंजूर केले आणि खोदकाम केलं. खोदकाम करून शेततळ्याला अस्तरीकरणाची मागणी केली आणि अस्तरीकरण मंजूर झालं. मंजूर झाल्याच्यानंतर मी ते अस्तरीकरण अंथरून घेतलं आणि त्या शेततळ्यामध्ये आता भरून पाणी ठेवलेलं आहे. विहिरीचे पाणी त्याच्यामध्ये बरसातीमध्ये सोडून आम्ही ते पाणी भरून ठेवत असतो आणि उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस तडण पडते त्यावेळेस त्या पाण्याचा उपयोग झाडाला, पेरूला देत असतो. आणि या आमच्या भागामध्ये पाण्याची फार म्हणजे पिण्यालासुद्धा पाणी मिळत नाही, पण या शेततळ्यामुळे आम्हाला या पेरूच्या बागेला जीवदान देण्यासाठी शेततळे उपयोगी पडले आणि त्या शेततळ्यातून आम्ही ठिबकद्वारे झाडाला पाणी देत असतो. तसेच मी या पन्नीच्या शेततळ्यामध्ये कतला या नावाचे मासे सोडले आहेत आणि मला पन्नीचे अनुदान आणि शेततळ्याचे अनुदान तसेच फळबागाचे अनुदान हे असे तिन्ही अनुदान मिळाले आहे. कृषी विभागाकडून हे तिन्ही लाभ मला मिळालेले आहे. भाऊसाहेब फुंडकर या योजनेतून मला फळबाग लागवडीसाठी मंजूर झाले आणि मी पेरू ही या झाडाची 1.25 एकरमध्ये 139 झाडांची लागवड केली आणि त्या झाडापासून 18 महिन्याचे झाडं आहेत हे, त्या झाडाला पेरू हे लागले आहेत आणि यावर्षी अंदाजे 8 ते 10 क्विंटल निघण्याचा अंदाज आहे. ही फळबाग माझी शेततळ्याच्या पाण्यावर जोपासत आहे मी आणि मला वेळोवेळी कृषी खात्याचे साहेब इंगळे साहेब, नाईक साहेब, बंटेवार साहेब आणि या साहेबांना तसेच आमचे मंडळ अधिकारी साहेब कचवे साहेब यांनी आम्हाला जास्तीत जास्त मार्गदर्शन करून ही आमची बाग फुलवली, याबद्दल त्याचे आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. ही माझी जी प्रगती झाली आहे ती कृषी अधिकारी साहेबांच्यामुळे झालेली आहे. ही माझी प्रगती जी झाली आहे ती कृषी मंडळ.
मला वेळोवेळी कृषी
चला.
मला वेळोवेळी कृषी विभागाचे सहकार्य लाभत आहे आणि त्याच्यामुळे ही माझी बाग फुलली आहे.